आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. कोकणात उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. माजी आमदाराचा मोठा निर्णय. कोकणामधून ठाकरे परिवाराला नेहमीच साथ मिळाली आहे. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर कोकणातील शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबत कायम होते. मात्र अनेक नेते शिंदे गटात गेले. त्यामुळे आता कोकणावर उद्धव ठाकरेंनी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्यासाठी ठाकरे कोकणचा दौरा देखील करणार आहे. मात्र या दौऱ्यापूर्वीच ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटातील माजी आमदार सूर्यकांत दळवी हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याचे निश्चित मानले जात आहे. दापोलीचे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांचा आता भाजपमध्ये प्रवेश निश्चित झाला आहे. गुरुवारी एक तारखेला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत दळवी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. ठाकरे गटात नाराज असल्याने हा निर्णय ते घेत असल्याचे सांगितले जात आहे. मात्र त्यांच्यासोबतच अजून कोणकोणते पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे याची उत्सुकता असणार आहे. सूर्यकांत दळवी यांच्या पक्षप्रवेशाला भाजपच्या स्थानिक नेत्यांनी दुजोरा दिला आहे. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे रामदास कदम, आमदार योगेश कदम यांच्या विरोधातील आघाडीचे नेतृत्व त्यांनी केले होते.